मित्रांनो, नॉनव्हेजला पर्याय म्हणून ही भाजी मुलांना खूप आवडते. ग्रेव्हीसुद्धा बघा याची किती जबरदस्त झालेली आहे. recipe संपूर्ण बघा म्हणजे नक्की तुम्हाला समजेल. सिमला मिरची घेतले, कसुरी मेथी घेतले, थोडी चवीनुसार मीठ घेतले, इकडे हिंग आणि हळद घेतले, काश्मीरी मिरची पावडर, त्याच्यानंतर घरगुती मसाला घेतलाय, लसूण टेचून घेतली, मिरची टेचून घेतली, कोथिंबीर घेतली एक वाटी, इकडे काजूची पेस्ट तयार करून घेतली, एक कांदा घेतलाय बऱ्यापैकी आणि हे दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. तर सुरुवात करते आजच्या रेसिपीला. इकडे ना मी एक एक्स्ट्रा अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. हे वांग्याचे काप आहेत ना ते मिठाच्या पाण्यात मी टाकून ठेवले होते, ते काढून घेते. याच्यावर थोडी हळद टाकते, थोडंसं मीठ टाकते आणि हे अगोदर ह्यांना छान लावून घेते. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतली होती ना ती याला टाक लावून घेते. थोडा घरगुती मसाला सुद्धा टाकून घेते आणि हे याला आहे ना छान लावून एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. पाच मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं, छान लागलेला मसाला. मी पॅन ठेवला होता तापत, पॅनमध्ये मी तेल टाकले, तेल गरम करत ठेवले. आता हे मी शालो फ्राय करून घेते. जे वांग्याचे काप ठेवले होते ना, अगदी मच्छीसारखे त्यांना शालो फ्राय करून घेणार आहे. आपले वांग्याचे काप शालो फ्राय होतात तोपर्यंत भाजीची तयारी करते. ह्या भाजीला ना थोडंसं तेल जास्त लागतं. एक बाजूनी तयार झालेले आहेत, पलटी करून घेते. तेल छान तापले, राई टाकते. राई छान तडतडली की आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकते, लसूण टेचून घेतली होती ती टाकते, टेचून घेतलेली मिरची टाकते, थोडीशी कोथिंबीर आता टाकून घेतली मी. कांदा छान लालसर झालाय. आता जे सुके मसाले घेतलेत ना ते सगळे टाकते.
टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती टाकतीये. चवीनुसार मीठ टाकतीये. मसाला बघा किती छान तयार झालेला आहे. थोडंसं पाणी टाकते अगोदर आणि एक दोन मिनिटासाठी आहे ना हा मसाला छान झाकून ठेवते. दोन मिनिटं झालेली आहेत, वाफ छान पकडली आहे आणि मसाल्याचा कलर सुद्धा बघू शकताय. मंद आचेवर ठेवलं होतं मी. आता जी काजू पेस्ट करून घेतली होती ना ती मी याच्यात मिक्स करणार आहे. काजू पेस्ट टाकून झाली आहे. आता हे मिश्रण आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. बघू शकताय तेल कसं छान बाजूला आलेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून थोडा वेळ परत मंद आचेवर ठेवून देते. आता जी सिमला मिरची घेतली होती ना ती याच्यामध्ये टाकून घेते आणि झाकण लावून मंद आचेवर पाच मिनिटं ठेवून देते. आपले वांग्याचे काप सुद्धा छान तयार झाले. गॅस बंद करते. झाकण काढून बघूया भाजी किती छान तयार झालेली आहे बघा. कलर सुद्धा बघा एक नंबर आलेला आहे आणि ग्रेव्हीचा थिकनेस सुद्धा बघा किती छान तयार झालाय. आता आहे ना याच्यामध्ये मी जे वांग्याचे काप ठेवले होते ना फ्राय करून ते याच्यामध्ये सोडणार आहे.
काय होतं ना, लहानपणी माझा लेक अजिबात काहीच खायचा नाही, त्याला रोज मच्छी लागायची. मग असं काही नाही काहीतरी नवीन नवीन प्रकार त्याला करून द्यायची. आता तो मोठा आहे, तरी पण आज उपवासाचा वार असल्यामुळे ही recipe आपली खूप फायदेमंद ठरणार आहे. थोडे कोथिंबीर टाकते आणि झाकण लावून आता वांग्याचे काप टाकलेत म्हणून पाच मिनिटासाठी ठेवून देते. पाच मिनिटं झालेली आहेत, बघू शकताय भाजी. आता जी कसुरी मेथी घेतली होती ना ती टाकते याच्यामध्ये. हलक्या हाताने हलवून घ्यायचे. भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करते आणि पाच मिनिटं अशीच झाकून ठेवते. मित्रांनो, ही चमचमीत आणि एका वेगळ्या प्रकारामध्ये नॉनव्हेजला पर्याय म्हणून बनवलेली ही वांग्याची recipe, ही recipe तुम्हाला जर आवडली असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.